संजय राऊतांना विचारावं की त्यांच्या पक्षाचे नेते किती कोटीच्या गाडीमध्ये फिरतात, त्यांच्या पक्षाचे नेते जे हेलिकॉप्टर वापरतात ते पैसे कुठून येतात, या सगळ्या गोष्टींचं उत्तर त्यांना पण देणं लागतं. राष्ट्रीय अध्यक्षांनी केलेलं स्टेटमेंट याचा अर्थ वेगळा कोणी काढू नये. याचाच अर्थ असा आहे की एखादा व्यक्ती एखादा जीवनशैली जगत असेल आणि अचानक त्या जीवनशैलीमध्ये कोणी बदल करत असेल तर ते लोकांना भावत नाही. पण एखादा व्यक्ती आपल्या स्वकर्तृत्वावर वर्षानुवर्ष एक जीवन प्रणाली जगत असेल तर ती जीवन प्रणालीला लोकांना आक्षेप नसणार. पण कारण नसताना देखावा करणं हे बंद केलं पाहिजे असं राष्ट्रीय अध्यक्षांचं म्हणणं होतं आणि ते त्याचं अवलोकन सगळेच लोक करतील. संजय राऊतांना ही सगळी गोष्ट समजण्यामध्ये वेळ लागेल, कारण की ज्यांचे नेते कुठलंही उत्पन्नाचं साधन नसल्यावर कोविड सेंटरच्या पैशातून आज जे गाड्या आणि दौरे आणि बंगले घेतले जातात त्यांच्या संदर्भात त्यांनी टीका करणं हे मला वाटतं योग्य नाही.
ज्या पक्षाला पक्षचिन्ह नाही, नाव नाही, अशा नेत्यांचे दौरे Maharashtra मध्ये सुरू आहेत, कसं पाहता याच्याकडे?
त्यांना Maharashtra मध्ये जाऊ द्या, त्यांना लक्षात येईल की काय त्यांची परिस्थिती आहे. हा विषय पक्ष आणि चिन्हाचा नाही, हा विषय वैचारिकतेचा आहे. आज Maharashtra मध्ये महायुती सरकार ज्या उद्देशाने आलं, हे तेच लोक झाले ज्यांनी महाविकास आघाडी सरकार निर्माण केलं होतं. तर ज्यांनी महाविकास आघाडी सर्व तत्व बाजूला ठेवून निर्माण केलं त्यांनी आज महायुतीवर आक्षेप घ्यायचं अक्षरशः काही कारण नाही. तर त्यामुळे जनतेला हे सगळं माहिती आहे. जनतेला त्यांचा प्रश्न सुटणं गरजेचं आहे. प्रश्न आज राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या साथीने मोठ्या प्रमाणात आज प्रश्न सुटतायत. चिन्ह काय होईल, कधी होईल, कसं होईल हा विषय नंतरच आहे. Maharashtra ची जनता ही अतिशय समजूतदार आहे आणि काम करणाऱ्या पा माणसाच्या पाठीमागे ती उभी राहील असं मला वाटतं.
शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होईल अशी चर्चा सुरू आहे. काय एकत्रित आपल्याला वाटतं?
आता हे सगळ्या वरच्या स्तरावरच्या चर्चा आहेत बाबा, ते त्या चर्चेला मला घेऊ नका. काँग्रेसमध्ये विलीन झालं तर काँग्रेसच काही दिवसांनी संपुष्टात येणार आहे, त्यामुळे त्यांनी खरंच विलीन व्हावं का नाही हा पण निर्णय त्यांनी घेतला पाहिजे. तर तो त्यांच्या वरच्या पक्षाचा निर्णय, जे काय होईल ते आपल्याला कळेल. तर मी त्या पक्षावर
रोहित पवार यांनी असा आरोप केलेला आहे की निवडणुकीनंतर अजित पवार गट आणि शिंदे गट यांना वापरून सोडून देईल नंतर निवडणुकीनंतर, असा आरोप अजित यांनी केला, रोहित पवार केला.
त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की जसं जसं ते करतात त्यांना वाटतं प्रत्येकजण तसाच करेल. शेवटी एक माणसाचं नेचर असतं, स्वभाव असतो की जसं आम्ही वागलो तसं सगळे लोक पण तसेच आहेत असं नाही. राजकारणामध्ये प्रत्येक व्यक्ती वेगळा वेगळा असतो. तुम्ही जे पन्नास वर्ष तुमच्या नेत्यांनी केलं, लोक वापरायचे, मग त्यांचा वापर झाला त्यांना सोडून द्यायचं, त्यांना विचारायचं नाही, असं भारतीय जनता पार्टीमध्ये होत नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने जे लोकांनी सहकार्य केलं ते सहकार्य केलेलं कधीही विसरत नाही आणि प्रत्येकाला न्याय. हे तुम्ही राज्यसभेच्या उमेदवारीवर पहा, विधानसभे विधान परिषदेच्या उमेदवारीवर पहा की असे लोक जे कदाचित सक्रिय राजकारणी नसतील पण त्यांचं पक्षासाठी योगदान फार मोठं राहिलं म्हणून पक्षाने त्यांना संधी दिली. तर भारतीय जनता पार्टी असा पक्ष नाही.
दिल्लीत सुद्धा पवारांच्या नावाला घाबरत असते. पवार साहेबांनी शेवटचा एक डाव मागे ठेवला आहे, जो त्या सर्वांना चितपट करेल, जयंत पाटील म्हणतात.
जयंत पाटील तिकडे थांबणार किती दिवस त्यांना अगोदर विचारून घ्या, तो शेवटचा डाव ते आखतील <laughs> असं दिसतंय.
बाळासाहेब ठाकरे आमचे बाप होते, मात्र भाजपचे दहा बाप आहेत, त्यांना माहित नाही कोण बाप आहे, असं संजय राऊत यांनी आता बोललं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे सगळ्यांचं आधारस्थान आहे. भारतीय जनता पार्टीचा असा कुठलाही मंत्री नाही जो स्वर्गीय बाळासाहेबांना दुसऱ्या कुठल्याही उपमा देतात. हिंदू हृदय सम्राट एकच होते आणि कायम तेच राहणार. त्यामुळे त्यांच्याबद्दल कोणीही हक्क सांगणं हे मला वाटतं चुकीचं आहे. ज्यांनी ज्या लोकांचं ते उदाहरण देत आहेत, स्वर्गीय बाळासाहेब ज्यांच्या विरोधात आयुष्यभर लढले त्यांना मांडीला मांडीला लावून बसले आणि त्यांनी ते बोलावं हे मला वाटतं हास्य विनोदासारखी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे त्यांच्या गोष्टीला Maharashtra ची जनता गांभीर्याने घेणार नाही.
फडणवीस साहेब मुंबई विकतायत आणि त्याला पंतप्रधान मोदी हे साथ देत आहेत असाही आरोप होतोय.
तुमच्या सरकार तुम
ज्यांनी मागच्या चाळीस वर्ष मुंबई विकली त्यांनी काही ठेवलंय का विकायचं की दुसऱ्या माणसाने काही त्याच्यावर करावं? आज विकासाच्या माध्यमातून जे विकास झाला पाहिजे होता मुंबईचा, गरिबांचा, कोस्टल रोड, अटल, आज अटल सेतू तयार झाला, कोस्टल रोडचं लोकार्पण होतंय. यांना दुखणं एकच आहे की यांच्या काळात ते झालं असतं तर यांना त्याचे पैसे मिळाले असते. आज ते पैसे न मिळाल्यामुळे त्यांची ही तळमळ आहे आणि दुसरं काहीच नाही.
कांदा निर्यात बंदीवर सुद्धा आरोप केला जातोय की जुमला आहे हा निवडणुकीसाठीचा. निर्यात बंदी उठवलीच गेली नाही, फक्त यांनी घोषणा केली आणि गुलाल दिले.
नाही नाही त्याचं त्याचं उत्तर मी आता दिलं, कांदा निर्यात बंदीचं दिलेलं आहे उत्तर मी.
दुसरं असं की तुमच्या सरकारमधले विधान परिषदेचे आमदार राम शिंदे हे दप्तर दिरंगाई झाली म्हणून एका अधिकाऱ्याला निलंबित करा यासाठी आता उपोषण करतायत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
नाही, यामध्ये हे निश्चित आहे की काही प्रमाणात अधिकाऱ्यांच्या चुका झालेल्या आहेत. त्या संदर्भात जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी निलंबनाचे आदेश देखील दिले होते. त्या संदर्भात माननीय शिंदेसाहेब आणि पालकमंत्री महोदय यांच्या समवेत चर्चा झाली आहे. एक इरिगेशन अधिकाऱ्याचा निलंबनाचा अधिकार हा महसूल मंत्र्याचा नाही, जलसंपदा मंत्र्याचा आहे. फडणवीस साहेबांकडे ती फाईल पाठवलेली आहे निलंबनाची, त्यावर निर्णय माननीय जलसंपदा मंत्री घेतील आणि तो मला वाटतं की जो काही अधिकारी हलगर्जीपणा झाला असेल त्याचं कारवाई होईल. महसूल संदर्भात जर कोणी महसूलचा अधिकारी अशा प्रकारे कुठल्याही लोकप्रतिनिधीला वेठीस धरत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि माननीय महसूल मंत्री ती कारवाई करतील. यापुढे देखील हा एक धडा राहील अधिकाऱ्यांना की कुठल्याही प्रकारे कोणत्याही लोकप्रतिनिधीला अशा प्रकारे दिरंगाईचा सामना न करावा लागणं ही भूमिका त्यांची रास्त आहे आणि योग्य तो न्याय सरकारच्या वतीने आमदारांना दिला जाईल याबाबत कुठली शंका मनाला कोणी ठेवू नये.
कांदा निर्यात बाबतीत आपण क्लेरिफिकेशन तर दिलं आहे, मात्र ज्यावेळेस कार्य कांदाबंदी उठवली असं बोललं गेलं त्यावेळेस रोहित पवार म्हणले की हा कुठेतरी लोकसभेला भाजपला जनता रडवणार होती म्हणून त्यांचं दिशाभूल करण्यासाठी घेतलेला निर्णय आणि परत.
संदर्भात मी माझा स्पष्ट पाच मिनटं बाईट दिलेला आहे. तुम्ही याचं सेक्रेटरी जे बोलले, जे मी बोललो ते सेक्रेटरी तुम्हाला बोलताना दिसतील, ते सेक्रेटरी स्टेटमेंट देतील. जे मी बोललो त्याच्या वाक्यात तमचं सुद्धा अंतर नाही. हे आम्ही वरतून मंत्री वाणिज्य माननीय पियुष गोयल साहेब, त्याचे सचिव सगळ्यांशी बोलून नेमकी मंत्रिमंडळामध्ये किंवा मंत्री समितीने काय निर्णय घेतला आणि कशा प्रकारे निर्यात होणार आहे हे सगळी माहिती करूनच आम्ही तुमच्या पुढे हे विषय मांडतो. Thank you.
मध्ये जे संभ्रम निर्माण झाले, नोटिफिकेशन निघालेलं नाही, आपण स्टेटमेंट दिलं होतं, नेमकी काय खरी परिस्थिती?
कांदा निर्यात संदर्भात दोन वेगळे विषय आहेत. कांदा निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत लागू आहे का, तर ती लागू आहे. मात्र कांदा पण निर्यात होणार, हे दोन भाग आपण समजून घेतले पाहिजेत. जे काही स्टेटमेंट आलं सेंट्रल गव्हर्नमेंटचं ते असं आहे की एकतीस मार्चपर्यंत एक्सपोर्ट बंद आहे. ते ओपन एक्सपोर्ट बंद आहे, म्हणजे कुठलाही एक्सपोर्टर कोणत्याही देशाला त्याच्या प्रमाणात कांदा देऊ शकतो. हा जो अगोदर फ्री ट्रेडिंग होतं ते फ्री ट्रेडिंगला बंदी आहे, तो बॅन कायम आहे. मात्र मंत्री समितीच्या मीटिंगमध्ये असा निर्णय घेण्यात आला की आपल्या जे मित्र देश आहेत, बांगलादेश असेल, नेपाळ असेल, श्रीलंका असेल, भूटान असेल, या सगळ्या देशांकडून भारत सरकारकडे कांद्याची मागणी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. आणि म्हणून असा एक निर्णय मंत्री समितीमध्ये घेण्यात आला की आता एक्सपोर्ट हे भारत सरकार स्वतः करणार. एक्सपोर्ट ओपन एक्सपोर्ट नाही आहे. कोणत्या देशाला किती कांदा द्यायचा आणि तो कोणामार्फत द्यायचा हा निर्णय भारत सरकारचा राहील. भारत सरकार नाफेड आणि त्यांच्या खा सरकारी सहकारी महामंडळ एन सी सी शब्द आहे, त्या महामंडळामार्फत कांदा निर्यात करणार आहे. तो निर्यात मला माझ्या माहितीप्रमाणे जे माझं वाणिज्य मंत्र्यांशी परवा संध्याकाळी बोलणं झालं, जेव्हा या बातम्या बाहेर पडल्या तेव्हा त्यांनी मला सांगितलं की अंदाजे आमचा असा उद्देश आहे की तीन लाख मेट्रिक टनच्या वर निर्यात आम्ही सहसा आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये जाऊ देणार नाही, पण तीन लाख मेट्रिक टन नेबरिंग कंट्रीजला गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट मंत्री समितीच्या मान्यतेनुसार केलं जाणार आहे. उदाहरणार्थ जे देश आज भारत सरकारबरोबर नाहीत किंवा जे देश भारताच्या विरुद्ध षडयंत्र करतात त्यांना एक्सपोर्ट का करावं? तर जे फ्रेंडली नेशन्स आहेत, जे देश भारताला सहकार्य करतात त्या देशांना भारत कांदा देणार आणि म्हणून गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट तीन लाख मेट्रिक टनाचं येणाऱ्या महिन्या दीड महिन्यामध्ये होईल, कोट्या सिस्टमनी होईल. आणि जो नोटिफिकेशनचा मुद्दा आहे, नोटिफिकेशन जेव्हा उदाहरणार्थ बांगलादेश सरकारची आज समजा एक लाख मेट्रिक टनची मागणी भारत सरकारकडे करण्यात आलेली आहे, जर बांगलादेशला पन्नास हजार टन एक्सपोर्ट करायचा ठरला तर त्या देशाचं सेपरेट नोटिफिकेशन एक्सपोर्टचं वेगळं निघतं, कारण की बॅन हा चालू आहे. मात्र गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्टच्या वेळेस जेव्हा मंत्री समिती त्याला मान्यता देईल तेव्हा त्याचं सेपरेट नोटिफिकेशन निघेल. तर या सगळ्या गोष्टींमध्ये जो संभ्रमाची परिस्थिती निर्माण केलेली आहे असा कुठलाही संभ्रम कुणी करू नये. काही लोक राजकारण करण्यासाठी हे सगळं करतात. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट याला मंत्री समितीने मान्यता दिली. ग इतर देशांच्या मागणीनुसार गव्हर्नमेंट दोन सरकारी सहकारी यंत्रणेमार्फत हे एक्सपोर्ट करणार आहे आणि ही गोष्ट केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांनी देखील याला दुजोरा दिला आहे. आणि म्हणून मी प्रेससमोर आणि मीडियासमोर कालही बोललो आणि आजही बोललो, जेव्हा अंदाजे पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये तीन लाख मेट्रिक टन निर्यात केला जाईल, आपोआपच येणाऱ्या आवक असलेल्या कांद्याचे भाव देखील स्थिर सावर होतील. हा त्याच्यामधला संकल्प आहे. आणि कंट्रोल एक्सपोर्ट, जेणे की इन्फ्लेशन पण होणार नाही आणि शेतकऱ्यांचे भाव पण पडणार नाही, असं एक वॉच ठेवून एक्सपोर्ट केलं जाईल. त्यामुळं निर्यात ही होणार आहे. ओपन निर्यात नाही आहे, पण गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट केलं जाणार आहे, याचं एकमेव उत्तर आहे. त्यामुळं कुणीही घाबरून जाऊ नये, कुणीही आरोप प्रत्यारोपामध्ये पडू नये. नोटिफिकेशन जेव्हा ज्या देशाला एक्सपोर्ट केलं जाईल त्या देशाचं स्वतंत्र नोटिफिकेशन केंद्रीय मंत्री समितीच्या वतीने काढलं जाईल आणि ही माहिती स्वतः केंद्र सरकारच्या मंत्र्यांशी, सचिवांशी बोलून आपल्या आपल्या स्तरावर मी तुमच्यापुढे ही माहिती मांडतो.
तर आज महासंस्कृती मेळा महोत्सव होतो आहे.